येस. पोलीस अधिकारी असले, I P S असले तरी ते पंकज देशमुख व्यक्ती म्हणून पण असतात. तर पंकज देशमुख व्यक्ती म्हणून वाचायला आवडतं का, लिहायला आवडतं का, पिक्चर बघता का, असे सगळे प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. आणि खायला काय आवडतं?
<laughs> खायला तर भरपूर आवडतं.
म्हणजे तुम्ही इतक्या ठिकाणी फिरलाय तर त्या त्या ठिकाणचं सांगता येईल तुम्हाला.
हा. आणि त्याच्या प्रत्येक ठिकाणचं काही ना काही खास असतं. म्हणजे जसं तुम्ही उदाहरणच घेतलं म्हणजे उस्मानाबादचं, मी तर व्हेजिटेरियन आहे, पण उस्मानाबादी शेळी किंवा तिचं जे मटण आहे ते माझ्या घरचे सगळे नॉन व्हेजिटेरियन आहेत, तर ते ते अजूनही मिस करतात.
हो, अरे बापरे. ओके.
हा, सो तस तसं त्या त्या जागेचं एक आहे. साताऱ्यामध्ये जर गेला तर साताऱ्याचं एक वेगळं वैश वैशिष्ट्य आहे. म्हणजे एखाद्या गोष्टी एखाद्या जागेशी लिंक्ड एखादा पदार्थ हिट होऊन जातो. म्हणजे सातारा म्हणजे कंदी पेढे, मला असं कधीच वाटत नाही. साताऱ्यामध्ये इतकी व्हेरायटी आहे. तिथून थोडंसं पुढे कोल्हापूरकडे गेलं की अजून व्हेरायटी आहे. नगरमध्ये टुवर्ड्स नाशिक गेलं की वेगळी व्हेरायटी आहे, टुवर्ड्स कर्जत जामखेड गेलं की वेगळी व्हेरायटी आहे. सो अशा सगळ्या गोष्टी आहे. आणि पुण्यातल्या तर काय म्हणजे पुण्यातलं खायचं तर काय म्हणजे इथल्या खाऊ गल्ल्या आणि सगळेच अप्रतिमच आहे. हा,
पुण्यात तुम्ही अभ्यासाला पण होता आणि आता तुम्ही अधिकारी म्हणून पण आहात. पुण्यात काय आवडतं? म्हणजे तुम्ही अशी काही ठिकाणं सांगता येतील?
पुण्यात पुण्यात तर भरपूर आहेत. म्हणजे तो सुप्रीमचं सँडविच पासून, चॉकलेट टोस्ट पासून तर काही काही ठिकाणची म्हणजे ज्या गोष्टी इतर ठिकाणी युजली स्ट्रीट फूडमध्ये मिळत नाहीत त्या सगळ्या गोष्टी पुण्यात मिळतात. जसं की काय म्हणतात साबुदाणा खिचडी.
हो,
साबुदाणा खिचडी ही पुण्यात अनेक ठिकाणी आणि एक से बढकर एक अशी मिळते. परत साबुद पुणेरी मिसळ आहे, साबुदाणा वडा आहे.
पुणेरी मिसळ आहेत.
आणि अशा नाही कॅम्पमध्ये जर गेलात तुम्ही, तुम्ही जर मार्जोरीनमध्ये तिथला प्लम केक आहे, काय आणि बेकरी आहे.
हो,
आणि मार्जोरीच्या समोरच्या साईडला एक खाऊ गल्ली आहे, तिथला एक खमण ढोकळा आहे. अशा खूप गोष्टी आहेत. ते म्हणजे तुम्ही जर राहिलात तर <laughs> फिरलो नाही, पण ह्या ह्या निमित्तानं काही ना काही लोकल टेस्ट अनुभवली पाहिजे असं आहे.
तुम्ही पुण्यात तुम्ही पुण्यात खूप फिरलेलं दिसताय. बरोबर.
मी अजून एक सांगायचं राहिलं म्हणजे तुम्ही जर कधी धाराशिवला जर गेला उस्मानाबादला तर तिथला जो खवा आहे तो अतिशय चांगल्या क्वालिटीचा खवा आहे.
हो.
त्या खव्याचे धाराशिव शहरामध्ये गुलाबजाम तयार करणारे काही एक दोन हॉटेल्स आहेत, त्यांचा गुलाबजाम हा अप्रतिम आहे. तसा गुलाबजाम तुम्हाला कुठे खायला मिळणार नाही असं स्वरूपाचा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.